नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
एअर इंडिया विमान कंपनीनं पश्चिम आशियातील युद्धग्रस्त परिस्थितीमुळे आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अनेक आंतरराष्ट्रीय हवाई मार्गांवरच्या विमानसेवा तात्पुरत्या स्वरूपात खंडित केल्या आहेत. येत्या 21 जून ते 15 जुलै दरम्यान या विमानसेवा अंशतः बंद राहणार आहेत. पश्चिम आशियातील तणावपूर्ण स्थितीमुळे या भागातील हवाई क्षेत्र सध्या बंद आहे. त्यामुळे विमानांना वळसा घालून दूरवरच्या मार्गांनी प्रवास करावा लागत आहे. यामुळे प्रवासाचा वेळ आणि खर्च दोन्ही वाढत असल्याने प्रवाशांची सुरक्षितता आणि सोयीचा विचार करून एअर इंडियाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे.